कच देवयानीला शाप देऊन निघून गेला होता. तुझ्या शापाने माझे काडी इतकेही वाकडे झाले नाहीये हे त्याला जाणवावे. कुबेराचे डोळे दिपून जातील अशा वैभवात ती लोळत आहे हे त्याला कळावे. जी देवयानी तुझ्या झोपडीत झाडलोट करत राहणार होती ती महाराणी होऊन सिंहासनावर विराजमान झाली आहे हे त्याने डोळ्यांनी बघावे आणि मनात लाज वाटून तिची क्षमा मागावी म्हणून या यज्ञाच्या निमित्ताने देवयानीने कचाला मुद्दाम निमंत्रण पाठवले होते. पण त्या दिवशी कच आला तो यतीला बरोबर घेऊन. यतीला बघताच देवयानीच्या सासूबाई बेशुद्ध होऊन पडल्या आणि दरबारात एकच गोंधळ उडाला. हा वेडा माझा थोरला भाऊ आहे, सिंहासनावर त्याचा अधिकार आहे, अशी वेडगळ घोषणा ययातीने केली. बाबांच्या तपश्चर्येला हा मोठा अपशकून केला या वेड्याने, असे देवयानीच्या मनात आले. यतीला बरोबर घेऊन येणाऱ्या कचाला सुद्धा तो कोण आहे याची कल्पना नव्हती. कुठल्या तरी गावात लोक दगड घेऊन या यतीच्या मागे लागले होते. ते पाहून कचाला त्याची दया आली आणि त्याला बरोबर घेऊन तो इथे आला. कचानेच काय, पण सासूबाईंनी सुद्धा यतीला ओळखले नव्हते. त्यामुळे महाराज सुद्धा जर काही बोलले नसते तर किती बरे झाले असते, असे देवयानीच्या मनात आले. तिच्या हे लक्षात आले होते की या घराण्याला फक्त वेडाचंच वरदान नाहीये, तर बायकांचे सुद्धा वेड आहे. इंद्राणीचे सौंदर्य पाहून तिच्या सासऱ्यांना तोंडाला पाणी सुटले होते. जटा दाढी वाढवलेला आणि कफनी घातलेला हा यती इतक्या लोकांदेखत शर्मिष्ठेकडे पाहून ही बाई मला द्या असे म्हणाला होता. एवढेच काय, पण एवढे मोठे पराक्रमी ययाती महाराज अश्वमेधाच्या वेळेला दिग्विजय करून आलेले, राजे म्हणून प्रत्यक्ष सिंहासनावर आरूढ झालेले, अरण्यातले विहिरीतून बाहेर येणारी एक सुंदर तरुणी पाहिल्याबरोबर ते सुद्धा पागळलेच होते. देवयानीच्या मनात आले की त्यांच्या जागी कच असता तर आधी माझा हात धरा असे म्हणायचा तिचा धीरच झाला नसता, आणि तो झाला असता तरी कचाने उत्तर दिले असते की विहिरीत पडली होतीस म्हणून तुला वर काढणं हा माझा धर्म होता, त्या धर्माचे मी पालन केले. आता हवं तर तू विहिरीच्या काठावर ये, नाहीतर पुन्हा विहिरीत उडी टाक, मला त्याचे काही नाही. कचाविषयी देवयानीच्या मनात आकर्षण निर्माण झाले होते ते त्याच्या या असल्या वागण्यामुळेच. बायकांना असलेच पुरुष आवडतात. स्त्रियांच्या पाठीमागे लागणाऱ्यांकडे त्या पाठ फिरवतात आणि त्यांच्याकडे पाठ फिरवणाऱ्यांशी त्या पाठ शिवण्याचा खेळ सुरू करतात. स्वतःचा जीव धोक्यात घालून कच देवयानीला आवडणारी फुले रानावनातून आणायचा. त्या फुलांनी कचाचे तिच्यावर किती प्रेम आहे हे अनेकदा तिला सांगितले होते, पण कचाने मात्र ते कधीच बोलून दाखवले नव्हते. त्याने देवयानीच्या हृदयावर मोठा घाव घातला होता. या घावाच्या वेदना देवयानीला विसरून जायच्या होत्या आणि म्हणूनच तिच्यातल्या प्रणयिनीला तिने मनाच्या तळघरात कोंडून ठेवले होते. स्वामिनी होऊन त्या धुंदीत सारे जीवन घालवायचे असा तिने निश्चय केला होता. तिचा तो निश्चय व्हायला, शर्मिष्ठेने तिला विहिरीत ढकलून द्यायला आणि ययाती महाराज यायला एकच गाठ पडली.
विहिरीत पडलेली देवयानी आणि विहिरीतून बाहेर काढलेली देवयानी या खूप वेगळ्या होत्या. विहिरीच्या काठावर उभा असलेला पुरुष हस्तिनापूरचा राजा आहे हे कळताच त्या क्षणी त्याची महाराणी व्हायचा असा तिने निर्धार केला. भग्न प्रीतीच्या वेदना विसरून जायला तिला वैभवाची धुंदी हवी होती, सत्ता हवी होती, नेहमी तिच्या तालावर नाचणारा नवरा हवा होता आणि लंपट नवराच बायकोच्या मुठीत राहू शकतो हे तिने ओळखले होते. हे सगळे तिने मिळवले होते एका क्षणात. पण कचाबरोबर आलेल्या या यतीमुळे, तिच्या दिरामुळे, जो हस्तिनापूरच्या सिंहासनाचा खरा वारस आहे, त्याच्यामुळे तिचे हे स्वप्न आता अपूर्णच राहणार असे तिला वाटू लागले. पण काही झाले तरी ती महाराणी आहे आणि शेवटपर्यंत महाराणीच राहणार असे तिने ठाम ठरवले. या यतीचे स्तोम माजू नये म्हणून त्याला राजवाड्यात ठेवायचे नाही असा देवयानीने हट्ट धरला. सासूबाईंचा लाडका मुलगा खूप वर्षांनी घरी आला होता, त्यामुळे त्यांची त्याला तिथेच ठेवून घेण्याची इच्छा होती. पण जेव्हा देवयानी डोक्यात राख घालून माहेरी जायला निघाली आणि तपश्चर्येला बसलेल्या बाबांपुढे जाऊन अशी उभी राहते अशी तिने धमकी दिली, तेव्हा कुठे ययातीने आईच्या मनाविरुद्ध वागायला सुरुवात केली. त्याने यती, त्याची आई, कच आणि शर्मिष्ठेला अशोकवनात पाठवून दिले. अशोकवनात यती काय धिंगाणा घालतोय हे कळायला हवे म्हणून देवयानीने एका म्हाताऱ्या दासीला सुद्धा इतर दासींबरोबर पाठवले होते. ती दासी येऊन अशोकवनातल्या सगळ्या गमती जमती देवयानीला सांगायची. यतीने अजूनही आईला ओळखले नव्हते. त्या त्याच्याजवळ जाऊन, यती मला एकदा आई म्हणून हाक मार रे, असे डोळ्यात पाणी आणून म्हणायच्या. मग यती उत्तर द्यायचा, तू आई आहेस ना, मग तू दुष्ट आहेस. जगातल्या सर्व आया, बायका, मुली मला नाहीशा करायच्या आहेत. तू बाप बन, मग मी तुला हाक मारेन. उत्सवाच्या निरोप समारंभाच्या दिवशी यतीने जेव्हा दरबारात प्रवेश केला त्या दिवशी जो मुसळधार पाऊस पडू लागला तो 4 दिवस झाले तरी कमी झाला नव्हता. यमुना माईला मोठा पूर आला होता. नगरातले सर्व व्यवहार विस्कळीत झाले होते. असाच पाऊस पडत राहिला तर यमुनेच्या काठावरील खेडापाड्यात मोठा अनर्थ होईल म्हणून अमात्य काळजी करू लागले. चौथ्या दिवसाची मध्यरात्र होती. पाऊस पडतच होता. ययातीला झोप लागली होती, पण देवयानी जागीच होती. आपल्या बाळाचे रंगरूप कसे असेल या कल्पनेशी तिचे मन एकसारखा चाळा करत होते. आणि अचानक घोड्यांच्या टापांचा आवाज तिच्या कानावर आला. ती महालाचे दार उघडून बाहेर आली. ययातीच्या आईने अशोकवनातून पाठवलेल्या एका सेवकाने येऊन सांगितले की यती महाराज अचानक अशोकवनातून गायब झाले आहेत. 1.5 प्रहर रात्र होईपर्यंत ते अशोकवनातच होते. मध्यरात्री राजमातेला जाग आली तेव्हा यती महाराज जागेवर नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. देवयानीने लगेच महाराजांना उठवले. ते लगेच घोड्यावरून अशोकवनात गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते परत आले. त्यांनी सगळीकडे यतीचा शोध घेतला होता. अनेक सैनिक आणि सेवक दुथडी भरून चाललेल्या यमुनेच्या काठावर रात्रभर डोळ्यात तेल घालून फिरत होते.
पण कुणालाही तो दिसला नव्हता. दुसऱ्या दिवशी नगरातून दुथडी भरून चाललेल्या यमुनेच्या पाण्यावरून चालत पैलतीरी गेलेल्या ययातीला कोणीतरी पाहिले होते अशी एक विलक्षण बातमी ज्याच्या त्याच्या तोंडी झाली होती. पण देवयानीच्या त्या म्हाताऱ्या दासीकडून यतीच्या पळण्याचे खरे रहस्य देवयानीला कळले. अशोकवनात यती एकसारखा शर्मिष्ठेच्याच मागे मागे असायचा. त्या वेड्याचे बहुतेक तिच्यावर प्रेम बसले होते, पण तिच्या नुसत्या दर्शनाने त्याचे मन भरले नव्हते. आणि म्हणून एका मध्यरात्री सगळेजण झोपल्यावर तो हळूच शर्मिष्ठेच्या शय्येपाशी गेला. त्याचा हात लागताच शर्मिष्ठेला जाग आली आणि त्याला बघून ती जोरात ओरडली. त्यामुळे घाबरून यतीने खिडकीतून उडी मारली आणि तो पसार झाला. यती काळोखात कुठे लपून बसला, लोकांना न दिसता तो कसा निसटला, मुसळधार पावसातून तो पुढे कुठे गेला, तो यमुनेच्या पाण्यावरून चालत गेला की यमुनेमध्ये बुडून वाहत गेला, कुणालाच काही कळले नाही. सासूबाईंच्या समाचाराला देवयानी अशोकवनात गेली. तिने त्यांना पुन्हा महालात येण्यासाठी खूप विनवणी केली, पण यतीला राजवाड्यात राहू दिले नाही याचा राग त्यांना होता. पण त्यांनी तो ओठापर्यंत येऊ दिला नव्हता. मला इथेच बरे वाटतेय असे म्हणून त्या तिथेच राहिल्या. अशोकवनात कचाची आणि देवयानीची भेट झाली. थोडे बोलणेही झाले, पण ते अगदी नावापुरते. पण एकही दिवस कच राजवाड्याकडे फिरकला नव्हता. कचासारखा जुना मित्र भेटला म्हणून ययातीलाही खूप बरे वाटत होते. यती नाहीसा होऊन आता 7 दिवस झाले होते. महाराज रोज संध्याकाळी अशोकवनात आईचे सांत्वन करायला जायचे. कच सुद्धा 4-4 घटका गप्पा गोष्टी करायचा. महाराजांशी गप्पा गोष्टी करायला कचाला वेळ मिळतो, पण माझ्याकडे यायला मात्र त्याला वेळ नाही, म्हणून देवयानी मनातून संतापून गेली होती. कच तिला न भेटताच आता इथून निघून जाणार अशी तिची जवळजवळ खात्री झाली होती. पण 8व्या दिवशी अचानक कच राजवाड्यात आला. देवयानीची त्याची उठबस करताना तारांबळ उडाली. सेवकांनी त्याच्यासाठी भव्य सुंदर असं आसन तिच्या महालात आणून ठेवले, पण ते आणायच्या आधीच कच त्याचे मृगाजीन पसरून त्याच्यावर बसला. देवयानीने त्याला त्या उच्च आसनावर बसायला सांगितले. हसतच त्याने नकार दिला. कच देवयानीला म्हणाला की त्याने तिला शाप दिला तरी तिने मात्र त्याची आठवण ठेवली होती. इतक्या अगत्याने त्याला बोलावले होते. अशा प्रेमळ हृदयाची बहीण त्याला लाभली हे त्याचे फार मोठे भाग्य आहे असे तो म्हणाला. रागाच्या भरात त्याने तिला शाप दिला याचा त्याला खरोखरच पश्चाताप होतोय असे तो म्हणाला. त्याने तिची मनापासून माफी मागितली. नंतर तो म्हणाला की त्याची तिच्याकडे एकच मागणी आहे, तिने शर्मिष्ठेला दासीपणातून मुक्त करावे. तो देवयानीला म्हणाला, क्षणभर नुसते कल्पना करून बघ की शर्मिष्ठेच्या जागी तू असतीस आणि तिची दासी म्हणून जन्म काढायची पाळी तुझ्यावर आली असती तर तुला कसे वाटले असते? देवयानी हेटाळणीच्या स्वरात म्हणाली, मी आणि शर्मिष्ठेची दासी?
यावर कच शांतपणे म्हणाला की दैव मोठे लहरी आणि निर्दयी आहे. ते एका क्षणात आकाशातल्या उल्केला पृथ्वीवरचा पाषाण करून सोडतात. ते कुणाला केव्हा दासी करेल आणि दासीला केव्हा राणी बनवेल हे सांगता येत नाही. कुणाचेही दुःख असो, ते कळण्याचा मार्ग या जगात एकच आहे आणि तो म्हणजे त्याच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करणे. देवयानीला कचाचा राग येत होता. यतीला दरबारात आणून कचाने साऱ्या समारंभाचा विरस केला होता. तिच्या बाबांच्या तपश्चर्येला केवढा अपशकून तयार केला होता याबद्दल कच अवाक्षरही बोलत नव्हता. बाबांनी या उतारवयात पुन्हा एवढे मोठे उग्र तप सुरू केले आहे. ते याचे गुरु आहेत. तीनदा त्यांनी याला जीवनदान दिले आहे, पण त्यांच्याविषयी आदराचा किंवा भक्तीचा एकही शब्द त्याने काढला नव्हता. डोळे सुखावून टाकणारे तिचे राजवैभव त्याने पाहिले, पण एका शब्दाने तिचे कौतुक केले नव्हते. आणि मोठ्या शिष्टपणाने शर्मिष्ठेला दासीपणातून मोकळी कर असा उपदेश मात्र करायला तो आज इथे आला होता. त्याच्याकडे न पाहताच देवयानी महालातून बाहेर जायला उठली. तिच्या पाठोपाठ कच सुद्धा उठला आणि शांतपणे म्हणाला की तो उद्या भृगु पर्वतावर जायला निघणार आहे. तिथे एकांतात आणि चिंतनात काळ घालवायचा असे त्याने ठरवले आहे. पुन्हा आपली भेट केव्हा होईल, कोणत्या परिस्थितीत होईल हे माहीत नाही. देवयानीला देवाने सुबुद्धी द्यावी आणि नेहमी सुखात ठेवावे, एवढे बोलून तो तिथून निघून गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच देवयानीच्या सासूबाईंचा सुद्धा निरोप आला की भृगु पर्वतावर कचाबरोबर जायचा त्यांनीही निश्चय केला आहे. हे ऐकून ययाती महाराज गडबडले. आईने नातवंडाचे तोंड पाहून जावे म्हणून त्याने खूप आग्रह केला. आई जाणार म्हणून ययातीची अवस्था एखाद्या लहान मुलासारखी झाली होती. सुनेला कंटाळून सासू निघून गेली असे कोणी म्हणू नये म्हणून देवयानीने सुद्धा सासूबाईंनी जाऊ नये असा हट्ट त्यांच्यापाशी धरला. पण आता माझे संसारातून मन उडाले आहे असे म्हणून अशोकवनातून त्या परस्पर भृगु पर्वतावर निघून गेल्या. जाण्यापूर्वी त्या देवयानीला एका बाजूला नेऊन म्हणाल्या की तरुण स्त्रीला नुसते नवऱ्याची बायको होऊन चालत नाही, तर त्याची मैत्रीण, त्याची बहीण, त्याची मुलगी, फार काय तर प्रसंगी त्याची आई सुद्धा व्हावे लागते. त्यानंतर सासूबाईंनी ययाती महाराजांना बागेत नेऊन एक वनस्पती दाखवली. ययातीला ती औषधी वनस्पती आहे असे वाटून ती राजवैद्यांना दाखवून ठेव, मी काय करणार ती बघून, असे तो म्हणाला. यावर आई म्हणाली, ती वनस्पती वैद्यांना दाखवण्यासारखी नाहीये. हे औषध ज्याचे त्यानेच घ्यायचे किंवा द्यायचे असते. ययातीने विचारले, असे कुठल्या रोगावरचे आहे ते औषध? आई म्हणाली, त्या रोगाचे एक निश्चित नाव नाहीये, पण माणसाला कधी कधी जीव नकोसा होतो, कधी आपला तर कधी दुसऱ्याचा. ययातीवर ती वनस्पती वापरण्याची कधी वेळ येऊ नये असे त्या म्हणाल्या. पुढे त्या म्हणाल्या की त्याला जर शर्मिष्ठेसारखी बायको मिळाली असती तर निश्चिंत मनाने त्या वनात गेल्या असत्या.
पुढचा महिना दीड महिना मोठ्या सुखात गेला. डोहाळ्यांचा त्रास देवयानीला कधीच झाला नाही. तिला जी इच्छा व्हायची ती क्षणाचाही विलंब न करता पूर्ण व्हायची. तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असे महाराजांना झाले होते. एके दिवशी महाराज ऋषीवेशात कसे दिसतील याची देवयानी मनाशी कल्पना करू लागली. तिला कल्पनाच मोठी गमतीदार वाटली. म्हणून ती महाराजांना म्हणाली, एखाद्या ऋषींच्या बरोबर यमुना तीरावर जाऊन चांदण्यात चार घटका स्वस्थ बसावं असे तिला फार फार वाटतंय आणि म्हणून ऋषी होऊन आपणच माझ्याबरोबर यावे असा तिने हट्ट धरला. ययातीने तिला आधी नकार दिला, पण मग एक दोन दिवस तिने त्याच्याशी अबोला धरल्यावर आणि त्याच्यापासून दूर दूर राहू लागल्यावर शेवटी ययाती ऋषी व्हायला तयार झाला. एक चांदणी रात्र निश्चित करून त्या दिवशी संध्याकाळी ते दोघे रंगशाळेत गेले आणि तिथून एक तेजपुंज ऋषी हातात दंड कमंडलू घेऊन चालू लागले. घाटावर चांदण्यांचा मनसोक्त आनंद लुटल्यावर ते दोघे यमुनेच्या तीरावरून परतले. परतताना देवयानीला एक गमतीदार कल्पना सुचली. तिथून अशोकवन जवळ होते. शर्मिष्ठा या ऋषीवेशात महाराजांना मुळीच ओळखणार नाही, तेव्हा तिची थोडी थट्टा करून पाहायला काय हरकत आहे असे तिच्या मनात आले. महाराज नको नको म्हणत असताना सुद्धा तिने रथ अशोकवनाकडे घ्यायला लावला. तिथे पोहोचल्यावर तिथल्या दोन सेवकांना ती म्हणाली, आज वाड्यावर हे थोर महर्षी अतिथी म्हणून आले आहेत. शर्मिष्ठेलाही त्यांचे पवित्र दर्शन व्हावे म्हणून ती त्यांना इथे घेऊन आली आहे. थोड्या वेळाने ती त्यांना न्यायला परत येईल. त्यांना नीट आत घेऊन जा आणि शर्मिष्ठेला त्यांचे दर्शन घेऊ द्या. मनातल्या मनात चडफडत ययाती मुकाट्याने आत गेला. दोन तीन घटका पुन्हा यमुना तीरावर चांदण्यात घालवून शर्मिष्ठा महाराजांना घेऊन नगराकडे परतली. ययातीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद तिला दिसत होता. त्याला इतका आनंद होण्यासारखे काय घडले आहे हे मात्र तिला कळत नव्हते. बाबांच्या गुहा प्रवेशाला आता 3 महिने होत आले होते. त्यांच्या दर्शनाचा दिवस अगदी जवळ येत चालला होता आणि म्हणून देवयानी तिकडे जाण्याची घाई करत होती. ययातीच्या मनात नसताना सुद्धा ती शुक्राचार्यांना भेटायला गेली. शुक्राचार्यांची प्रकृती चांगली आहे हे पाहून तिला फार आनंद झाला. पण या प्रवासाचा देवयानीला इतका त्रास झाला की तिथे जाऊन तीच आजारी पडली आणि अपेक्षेपेक्षा अधिक दिवस तिला महाराजांपासून दूर राहावे लागले. महिन्यांमागून महिने गेले. योग्य वेळी देवयानी आई झाली. तिला मुलगा झाला. साऱ्या राज्यात आनंदी आनंद झाला. देवयानीने आपल्या मुलाचे नाव यदू ठेवायचे असे ठरवले. देवयानीच्या मुलाच्या नामकरणाच्या समारंभाला शर्मिष्ठा वाड्यावर आली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज दिसू लागले होते. तिला हे दासीपण इतके मानवेल असे देवयानीला मुळीच वाटले नव्हते. अशोकवनातल्या त्या एकांतात शर्मिष्ठा कुढत राहील. मग शेवटी कंटाळा येऊन देवयानीला शरण येईल आणि कृपा करून या दासीपणातून मला मुक्त करा असे म्हणून तिचे पाय धरेल अशी देवयानीची कल्पना होती. पण देवयानीने जे प्रत्यक्ष पाहिले ते वेगळेच होते. शर्मिष्ठा संतुष्ट आणि समाधानी दिसत होती. तिच्या हालचालींवरून देवयानीला एक वेगळी शंका येऊ लागली. तिने तिच्या म्हाताऱ्या दासीला शर्मिष्ठेवर थोडा वेळ बारकाईने नजर ठेवायला सांगितले. अर्ध्या घटकेतच ती वृद्ध दासी देवयानीपाशी आली आणि तिच्या कानात काहीतरी कुजबुजली. देवयानीच्या मनात नाना प्रकारच्या तर्ककुतर्कांच्या लाटा उसळल्या. ही एवढी राजकन्या असून हिने व्याभिचार केला असेल आणि तेही एखाद्या सेवकाशी. देवयानीने इतर दासींना महालाबाहेर घालून शर्मिष्ठेला आत बोलावले. शर्मिष्ठा आत आली आणि खाली मान घालून उभी राहिली. शर्मिष्ठा काहीच बोलत नाही असे पाहून थोड्या वेळाने देवयानीने तिला विचारले की तुला दिवस गेले आहेत? शर्मिष्ठेचे ओठ हलले, पण तोंडातून शब्द मात्र बाहेर पडले नाहीत. शेवटी देवयानीने शर्मिष्ठेला व्याभिचारी असे म्हटले. हे शब्द ऐकून मात्र शर्मिष्ठा म्हणाली की ती व्याभिचारी नाहीये, एका थोर ऋषींच्या आशीर्वादाने. एवढेच बोलून शर्मिष्ठा थांबली. कोणत्या ऋषींच्या आशीर्वादाने? कोणी केली ही कृपा तुझ्यावर? कचाने? यावर शर्मिष्ठा काहीच बोलली नाही. ती हसली नाही, ती घाबरली सुद्धा नाही. ती फक्त एखाद्या पाषाणाच्या पुतळ्यासारखी तिथे नुसती उभी राहिली होती.